सूट कमिशन आणि दलाली याचा पार्ट सेकंड आज आपण बघत आहोत. तर टाईप 3 आपला चालू होता. बघा काय प्रश्न, एका शर्टची छापील किंमत 600 आहे, छापील किमतीवर 20% सूट, नंतर शेकडा 15% सूट, तर शर्टची विक्री किंमत किती? याला काय म्हणतात माहिती आहे? क्रमवार सूट देणे. क्रमवार सूट देणे. मांडणी कशी करायची माहिती आहे? किंमत लिहून घ्यायची 600. किती सूट दिली? एकदा आणि दोनदा, मग दोन रेषा मारायच्या. मारले. प्रत्येकाच्या छेदात 100 घ्यायचे, 100 100, करेक्ट आहे. सूट दिली म्हणजे वजा करावं लागेल. मग 20% सूट, 100रातनं 20 गेले 80, 15% सूट, 100रातनं 15 गेले 85, करेक्ट आहे. मग काय करा, काटाकाटी कसं, 1 2 3 1 2 3. मग काय राहिलं, 6 गुणिले 8 गुणिले 85, पोटात रेष भागिले किती, 10. ओके. मग 6 आणि 8 दोघांना 2 ने भाग जातो, बे पंच 10, बे त्रिक 6. परत 3 गुणिले 8 गुणिले 85 भागिले 5. 85ला परत कितीने भाग जातो, 5ने. 5 1 5, 5 1 5, उरले 3, 5 7 35. 3 गुणिले 8 गुणिले 17, बरोबर. मग 3 आणि 8चा गुणाकार 3 8 24, मग 24 गुणिले 17. परत 17ने 4ला गुणा, 17 चौक 68, 8 डोक्यावर 6, 17 दुना 34 आणि 6 40, म्हणजे येणार उत्तर 408 रुपये. पर्याय पहिला, पर्याय पहिला. टक्केवारीचा हा घटक आहे. क्रमाने वाढ असो घट असो, डायरेक्ट मांडणी अशी करायची, उत्तर फायनल करायचं. लोकसंख्येतही असं सोडवतात, चक्रवाढ व्याजालाही असंच सोडवतात. क्लिअर आहे? काय डाऊट आहे? नाही. चलायचं पुढं, चलिये. बघा पुढचं उदाहरण काय आता विषय, की छापील किमतीवर 30% सूट दिली, बरोबर. तुम्हाला माहिती आहे सूत्र काय, डायरेक्ट खरेदी किमतीचं, खरेदी बरोबर छापील गुणिले 100 वजा सूट भागिले काय, 100 प्लस नफा. हे सूत्र आहे खरेदी किंमत आणि छापील किंमत आल्यावरती. आणि खरेदी छापील आली की नेहमी सूत्राने सोडवायचं आहे, एवढं ध्यानात ठेवायचं आहे. चला मग छापील किती आहे? छापील किंमत आहे 300, गुणिले 100, सूट किती टक्के? सूट आहे 30% भागिले नफा किती कमवायचा आहे? नफा आहे 5%, 100 प्लस 5, बरोबर. मग मांडणी कशी करायची माहिती आहे की 300 गुणिले 100 30 गेले 70 भागिले 100 प्लस 5 105. मग परत 15 साती 105, 15 2 30, 15 0 0, 20 गुणिले 70 भागिले 7. 70ला जर 7ने भागलं तर 7 10 70, म्हणजेच 20 गुणिले 10, 20ला 10ने गुणलं येणार होती 200. खरेदी किंमत किती आहे? 200 रुपये. किती रुपये? 200 रुपये. पटतंय? चलायचंय पुढे नक्की. चलिए नेक्स्ट. बघा आता टाईप 4 सूट कमिशन दलालीचा. आता हे जे प्रश्न आहेत ना हे परीक्षेला आलेले नाही आहेत, पण विषय काय माहिती का, त्यांचं म्हणणं आहे पुढे सुटींची मालिका दिली, सुटींचे जे अनेक वचनी आहे सूट दिलेली आहे, तर त्या मालिकेशी समक्रम असलेली सूट किती. म्हणजे याचा अर्थ बाबा एखादी वस्तू तुम्ही घेतली, तिला 20% सूट दिली, परत 20% दिली आणि परत 10% दिली, तर समक्रम असलेली सूट म्हणजेच जर एक वस्तू मी 100 रुपयाला विकत घेतली आणि ती विकताना 3 टप्प्यामध्ये त्याची सूट दिली, पहिली सूट दिली 20%, म्हणजे 100 20 गेले 80, परत सूट दिली 20% म्हणजे 100 20 गेले परत 80, परत सूट दिली 10% म्हणजे 100 10 गेले किती 90. बरोबर आहे. म्हणजे काय, हा जर प्रश्न आपण तयार केला तर 100 ही खरेदी किंमत आहे आणि जे आपलं उत्तर येणार आहे ती कोणती किंमत आहे, विक्री किंमत आहे. मग चला बरं सोडवूया. 100 गेला 100 गेला, 1 0 2 0 3 0, 1 0 2 0 3 0, काय राहिलं 8 गुणिले 8 गुणिले 9 भागिले 10, बरोबर. मग 8 गुणिले 8, 8 8 64, 64 गुणिले 9 पोटात रेष खाली किती 10. आता 64 आणि 9चा गुणाकार करायचा आणि 10ने भागायचं. 9 गुणिले 4, 9 चौक 36 6, डोक्यावरती 3, 9 गुणिले 6, 9 सख 54, 54 आणि 3 57, 576 भागिले किती 10. मग 10ने भागणे म्हणजे एक घर अलीकडे येणे, येणार उत्तर 57.6. म्हणजे 100 आला तुम्ही वस्तू घेतली आणि अशा प्रकारची जर तुम्हाला सूट दिली तर ती वस्तू तुम्हाला 57 रुपये 60 पैशाला मिळेल. पण त्यांचं म्हणणं आहे समक्रम असलेली सूट किती, म्हणजे ही जी सूट आहे बाबा ही टक्क्यात आहे, तर तुम्हाला नेमकी किती सूट मिळाली. तर याचा अर्थ असा आहे वस्तू होती 100 रुपयाला, आणि त्यातनं गेले 57 रुपये 6 पैसे. म्हणजे जे तुमचं उत्तर येईल ती काय येणार? समक्रम असलेली सूट. मग बघा, शून्यातनं 6 जात नाही बाळांनो, वर 10 दिला इकडं 1, 10ने शून्याला जवळ घेतलं 10, 10तनं 6 गेले 4, पॉईंट दशाला तसा, शून्यातनं 8 जात नाही, वर दिला 10, इकडे दिला 1, 10तनं 8 गेले 2, शून्यातनं 6 जात नाही, वर दिला 10, इकडे दिला 1, 10तनं 6 गेले 4, म्हणजे येणार उत्तर 42.4%. पर्याय चौथा, पर्याय चौथा. पटतंय? काय डाऊट आहे? नाही. चलायचंय पुढे मग नक्की चला. काय विषय सर पुढचा? पुढचा विषय तर सर तुम्ही ऑलरेडी सोडवलेला आहे, तर तो सोडवलेला आहे, काही काळजी करायचं काम नाही, आपण त्याला परत सोडवूया. काय बाबा, क्रमवार सूट आहे सर, परत मांडणी तशी. समजा आम्ही 100 रुपयाला वस्तू घेतली, पोटात रेष, पोटात रेष, पोटात रेष, किती टक्के? 10% सूट, मग खाली 100, 100रातून 10 गेले 90, 15 12% सूट, खाली 100, वरती लिहिले 88, 15% सूट, खाली 100, वरती लिहिले 85, बरोबर. मग काटाकाटी 100 गेला 100 गेला, मग काय होणार? वरती 88 खाली 100, 4ने भाग जातो, 4 दुन 4 दुन 4 25, हा 0 गेला इकडचा गेला, वरती 85 खाली 10, 5 दुन 10, 5 17 85. काय झालं बघा बरं, मग 9 वरती गुणिले 22 गुणिले 17 पोटात रेष, खाली 25 आणि 2चा गुणाकार 25 गुणिले 2, बरोबर. 2 ने परत 22ला भाग जातो, बे एक बे, बे एक बे, बे एक बे, म्हणजेच 9 गुणिले 11 गुणिले 17 भागिले 25, बरोबर. 9ने 11ला गुणायचंय, 11 9 99 गुणिले 17 भागिले 25, बरोबर. आता 99ने गुणायची टेक्निक तुम्हाला शिकवलेली आहे, स्पर्धा परीक्षा आहे, कमी वेळेत उत्तर पाहिजे. पण 99ला जर 17ने गुणायचं तर कसं शिकवलेलं आहे, 17ला आपण गुणतोय, बरोबर आहे. मग 17 9 53 असे, 53 असे किती 3, असा गुणाकार तुम्ही करू शकता. म्हणजे 17 गुणिले 9 153 3, डोक्यावरती 15, परत 17 9 153, 153 आणि 15 168 भागिले किती 25, करेक्ट. मग 1683ला 25 न भागा, 25 एक 25, 25 सख 150, उरले 18, झाले 183, 25 5 125, 25 सख 150, 25 7 175 पॉईंट 183तनं 175 गेले, उरले 8, आठाचे 80, 25 त्रिक 75, पाचाचे 50, 25 दुना 50. म्हणजे याचा अर्थ काय, 100 रुपयाची वस्तू 67 रुपये 32 पैशाला आपल्याला मिळतीये, तर सूट किती? मग शंभरातून 67.32 काढून घ्या, येणार उत्तर येणार 32.68, म्हणजेच 32.68% सूट आपल्याला मिळालेली आहे. पटतंय, डोक्यात जातंय नक्की? चलायचंय पुढे, चलिए नेक्स्ट. 12,000वरती काय दिलं, क्रमवार सूट दिली, तर खरेदीदार तो संच किती रुपये खरेदी करेल? छापील किंमत 12,000 आहे, 15% सूट, परत 10% सूट व 5%, म्हणजे 12,000 गुणिले 15% म्हणजे 85 भागिले 100 गुणिले 10% म्हणजे 90 भागिले 100 गुणिले 5% म्हणजे 95 भागिले 100. चला 1 2 3 1 2 3, हा शून्य गेला, हा शून्य गेला, जे जे उरलं लिहून घ्या. 12 गुणिले 85 गुणिले 9 गुणिले 95 पोटात रेष भागिले किती 100. 4ने भाग जातो, 4 त्रिक 12, 4 25 100, खाली 25 वर 95, 5ने भाग जातो, 5 19 95, 5 5 25, वर 85 खाली 5, 5 1 5, 5 17 85. मग झालं काय, 3 गुणिले 17 गुणिले 9 गुणिले 19, 17 त्रिक 51, 19 नम 171, म्हणजे 51 आणि 171चा काय करायचा गुणाकार कसा होणार, 171 गुणिले 51, 1 1 1 1 7 7 1 1 1, पहिला एक घर 0, 5 1 5, 5 7 35 5, डोक्यावर 3, 5 1 5 आणि 3 8, मग 1 7 5 12 2, डोक्यावर 1, 1 आणि 1 2, 2 आणि 5 7 आणि 8, 8721 रुपये. म्हणजे याचा अर्थ 12,000ची वस्तू 8721 रुपयाला मिळेल. पर्याय कितवा, दुसरा. जर ते म्हटले असते सूट किती दिली तर 12,000तनं 8721 वजा करायचे, तेवढी सूट आपल्याला मिळाली असती. क्लिअर आहे? चलायचंय पुढे मग नक्की. चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा, टाईप 5. बघा आता टाईप 5 काय दिलेलं आहे नीट बघा. एका खादी भांडारातून खरेदी केलेल्या वस्तूची छापील किंमत 1600 रुपये, भांडाराने एकूण 272 रुपये रिबेट दिले, तर रिबेटचे दर काय? रिबेट, सूट, कमिशन, दलाली ह्या शब्दाचा लोड घ्यायचा नाही. रिबेट म्हणजेच काय, केलेल्या कामाप्रती घेतलेले पैसे, साध्या भाषेत. मग कशी मांडणी करायची मास्तर? एका खादी भांडारातून खरेदी केलेल्या छापील किंमत किती आहे, 1600. मांडणी अशी करायची, छापील किंमत आणि हे काय आहे? रिबेट. म्हणजे जेव्हा 1600 रुपये छापील किंमत तेव्हा 272 रुपये रिबेट. जेव्हा 1600 रुपये छापील किंमत तेव्हा 272 रुपये रिबेट. तर रिबेटचे दर काय? म्हणजे 1600 वर 272 तर 100 आवर किती? एक्स. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. चला बरं मग तिरकस गुणाकार 100 गुणिले 272 भागिले किती? 1600. मग 0 गेला 0 गेला 0 गेला 0 गेला सर. 272 भागिले 16 जर आपण सोडवलं, 16 1 16, 16 1 16, 16 मधनं 27 गेले, उरले किती? 11. 16 85, 16 सक 96, 16 साती 112, म्हणजेच 17% रिबेट आहे. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय? डोक्यात जातंय? नक्की चलायचंय पुढे. चलिए नेक्स्ट. काय विषय हवा पुढचा? तसंच आहे सर. रिबेट दिलं पॉईंटमध्ये 316.80, 2640 रुपयावर वस्तूची छापील किंमत, भांडाराचे एकूण 316.80 काय दिलं? रिबेट. तर 100 आवर किती? एक्स. ओके. तिरकस गुणाकार कसा? 100 गुणिले 316.80 पोटात रेष भागिले 2640. करेक्ट. 0 गेला 0 गेला. आता बघा हे झाले 10 गुणिले 316.80 पोटात रेष खाली 264. ओके. 10ने एखाद्या पॉईंटवाल्या संख्येला गुणायचं म्हणजे पॉईंट एक घर उजवीकडे न्यायचा. तर हे किती झालं माहिती आहे? 10 गुणिले 3168 भागिले 264. बरोबर. मग आता 3168 आणि 264 कितीने भाग जातो? 4ने, कारण 4ची कसोटी, शेवटचे 2 अंक 4च्या पटीत. मग 4 सख 24 उरले 2, 4 सख 24, 4 7 28 उरले 3, 4 9 36, 4 2 8. मग वरती 792 खाली किती? 66. परत कितीने भाग जातो? तर सर 11ने, 11 सक 66, 11 साती 77, उरला 2, 11 2 22. मग काय राहिलं सर हे? हे असं झालं की 10 गुणिले 72 पोटात रेष भागिले 6. मग 72ने 6ला भाग जातो, 6 1 6, 6 1 6, उरला 1, 6 2 12. मग 10 आणि 12चा गुणाकार केला तर 12 10 किती? 120. 120. मग आता 120 नाही, कुठंतरी एक शून्य आपला आहे.
10 गुणिले 72 भागिले 6, 6 12, 12 10 120. तर रिबेटचे दर काय? 2640 रुपयावरती 316.80. मग 100 गुणिले एक्स, 100 गुणिले 316.80 भागिले 2640. तर इथेच आपण काय करूया कॅल्क्युलेशन. 100 गुणिले 12% उत्तर त्याचं येणार आहे, पण 120चे शून्य कसे जातात ते आपण एकदा बघूया. भागिले किती आहेत ते 2640. म्हणजे हे 316.80 आहेत ना, हे डायरेक्ट होणार 3168 0 भागिले 2640. कारण हे 100ने आपण गुणतोय, दोन घरं तिकडे जाणार, 0 गेला 0 गेला. आता 3168ला 264 न भागायचं तर येणार उत्तर तुमचं किती येणार? 4ने भाग जातो, 3168 भागिले 264. 4 7 28 उरला 3, 4 9 36, 4 2 8, 4 सक 24 उरला 2, 4 सक 24, म्हणजे 792 भागिले 66. दोघांना 11ने भाग जातो, कारण 11ची कसोटी एक आड एक अंकाची बेरीज. 11 सक 66, 11 सती 77, उरले 2, 11 2 22, वरती 72 खाली 6, 72ला 6ने भागलं 12, म्हणजे येणार उत्तर 12%. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. क्लिअर आहे? नक्की चलायचंय पुढे. चलिए नेक्स्ट. काय विषय हो पुढचा? परत खादी भांडारातून सेम तेच आहे. 1900 रुपये, 1900 रुपयावर 275.5 रिबेट, तर 100 किती? एक्स. मग 100 गुणिले 275.5 भागिले 1900, करेक्ट आहे. मग 100 275.5ला जर गुणलं तर हे होणार 275 5 पॉईंट एक घर तिकडे आणि एक शून्य त्याला लागेल, भागिले किती? 1900. 0 गेला 0 गेला, 2755 भागिले 190, बरोबर. 5ने भाग जाईल, मग द्या 5 त्रिक 15 आणि उरले 4, 5 8 40, 5 5 25 उरले 2, 5 5 25, 5 1 5. मग 551 वरती खाली किती भाऊ? 38. करेक्ट आहे. 38चा पाढा बळजबरी का व्हायना म्हणायचा. 38 1 38, 38 1 38. 55 मधून 38 गेले, उरले 13, झाले 131. मग 38 1 38, 38 त्रिक, बघा 38 त्रिक किती होतात? 3 8 24 4, डोक्यावरती 2, 3 त्रिक 9 2 11, 114, म्हणजे 38 त्रिक 114. मग 13, 13 वाला उत्तर एकच आहे, 13.5, पर्याय तिसरा.
पर्याय तिसरा. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. चालायचे पुढे मग नक्की. चलिये, सूट कमिशन दलालीचा आज आपण टाईप 6 सुरुवात करणार आहोत. याआधी जे नवीन मुलं आहेत त्यांना सांगतो, टाईप 5 पर्यंत उदाहरणं झालेले आहेत, ते तुम्ही बघून घ्यायचे. चला, काय बाबा टाईप 6 बघा. प्रश्न, एका दलालाला 13,000 रुपयाच्या विक्रीवर 7% दराने कमिशन मिळाले. कमिशनलाच मराठीमध्ये काय म्हणतात? दलाली. काय म्हणतात? दलाली. बघा आता यामध्ये जे आहे, यामध्ये आपल्याला 13,000 रुपयाच्या विक्रीवर 7%, सिंपल आहे. 13,000 रुपयाचे किती टक्के? 7%. तर त्याला किती कमिशन मिळालं? मग 13,000 गुणिले 7 भागिले 100, गेला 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 गेला. मग 130 गुणिले 7, 7 0 0, 7 त्रिक 21, 1 डोक्यावर 2, 7 1 7, 7 2 9, 917 रुपये त्याला कमिशन मिळालंय. 917, तेरी साती 91, 7 0 0 म्हणजे किती? 910 रुपये त्याला कमिशन मिळालं. पर्याय कितवा? चौथा. पर्याय कितवा? चौथा. पटतंय? चला नेक्स्ट बघा. एक कुलूप, काय म्हणजे त्यांचं? एक कुलूप विक्रेता विक्रीच्या 15% कमिशन घेतो. एका वर्षी त्याने 5,000 रुपये कुलुपे विकली तर त्याला किती कमिशन मिळाले? लक्षात घ्या, एक कुलूप विक्रेता विक्रीच्या 15%, एका वर्षी त्याने किती कुलूप विकले? 5,000 कुलुपे विकली तर त्याला किती कमिशन मिळाले? म्हणजे आपल्याला 5,000 कुलूप म्हणजे काय करावं लागेल तुम्हाला की 5,000 रुपये कुलुपे विकली तर त्याला किती टक्के कमिशन मिळाले? म्हणजे 5,000 गुणिले 15 भागिले किती? 100. गेला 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 गेला. 50 गुणिले 15, 15 पाची 75 आणि हा शून्य लावून द्या, म्हणजे किती? 750 रुपये. किती? 750 रुपये. क्लिअर? चलायचे पुढे. चलिये. एका दुकानदाराने 6% कमिशन घेऊन 3200 रुपयाचा माल विकला तर त्याला किती रुपये कमिशन मिळाले? परत 3200 गुणिले 6 भागिले 100, गेला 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 गेला. मग 32 गुणिले 6, साईन दोन बारा दोन डोक्यावर एक, साईन त्रिक अठरा एक एकोणावीस, 192 रुपये. पर्याय पहिला, पर्याय पहिला. क्लिअर आहे? काय डाऊट आहे? नाही. चलायचे पुढे मग. चलिये नेक्स्ट. काय विषय पुढचा? टाईप 7. काय टाईप 7?
एका दलालाने 14,000ची विक्री केली व त्याच्या प्रिन्सिपलला 13,160 रुपये दिले, तर त्याला शेकडा किती मिळाली? प्रिन्सिपलला 13,160 रुपये दिले, म्हणजे याचा अर्थ काय, 14,000 रुपयाची विक्री केली. नीट बघा, विक्री किंमत 14,000 रुपये, बरोबर, व त्यांच्या प्रिन्सिपलला 13,160 रुपये दिले. मग 13,160 रुपये वजाबाकी करा, 0, 10तनं 6 गेला 4, 10तनं 2 गेला 8, 4तनं 4 गेला 0. म्हणजे याचा अर्थ काय की त्याची जी दलाली आहे, निव्वळ दलाली, ज्याला काय म्हणतात आपल्याला निव्वळ दलाली 840 आहे. करेक्ट आहे. मग मांडणी कशी करायची की ज्यावेळेस 14,000 रुपयाची भाऊनं विक्री केली त्यावेळेस 840 रुपये दलाली खाल्ली. जर त्याला 100 रुपयाची विक्री करायची असेल तर एक्स रुपये खाईल. करेक्ट आहे. तिरकस गुणाकार करा, 100 गुणिले 840 पोटात रेष भागिले किती हजार, 14,000. गेला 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 गेला. मग वरती 84 खाली किती 14, बरोबर आहे. मग आता 84ला 14ने भाग द्यायचा आहे, कसा देणार, 14 एक 14, 14 सक 84, म्हणजे किती टक्के, 6%. पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. पटतंय पटतंय. म्हणजे 14,000 रुपयाची विक्री केली, बरोबर आहे. पण विक्री केली आणि त्यांनी काय केलं, एक वस्तू त्याला विकायला लावली. दलाल काय काम करतो, त्याच्याकडे एक वस्तू दिलेली असते, तुला ही वस्तू विकायची आहे. मग त्याला वस्तू दिली आणि त्यांनी काय केली, 14,000 रुपयाला विकली आणि समोरच्याला किती पैसे दिले, 13,160, बरोबर. म्हणजे किती कमिशन खाल्लं, 840. मग 840 हे 14,000चे किती टक्के, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. म्हणजे येणार उत्तर 6%. नेक्स्ट 22,000, परत तेच 22,000तनं किती काढा, 20,020, किती उरले 0, वर 10 इकडे 1, 10तनं 2 गेला 8, वर 10 इकडे 1, 10तनं 1 गेला 9, 2तनं 1 गेला 1, म्हणजे किती 1980 रुपये. 1980 रुपये. म्हणजे याचा अर्थ काय की 22,000 रावर 1980 तर 100 रावर किती एक्स. करेक्ट आहे. कोणता गुणाकार, तिरकस. मग 100 गुणिले 1980 पोटात रेष भागिले 22,000. गेला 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 गेला, 22 एक 22, 22 पंच दाहोदरसे, 22 सक 32 सासे, 22 सात 54 नासे, 22 आठ 76 नासे, 22 नम 198, म्हणजे किती टक्के? 9%. पर्याय कितवा? चौथा. कितवा? चौथा. क्लिअर? काय डाऊट आहे? नाही. चलायचे पुढे. चलिए नेक्स्ट. एका दलालाने 12,000 रुपयाची विक्री केली व त्यांच्या प्रिन्सिपलला 11,100 दिले, म्हणजे 12,000 मायनस 1100 उरले किती? 900. याचा अर्थ 12,000 रुपयावर 900 रुपये खायचे, 100वर एक्स. मग 100 गुणिले 900 पोटात रेष भागिले 12,000, गेला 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 गेला. मग 10 गुणिले 9 भागिले 12, मग 10 नम किती? 90, 90 भागिले 12 म्हणजेच बारी साती 84.12 पंच उरला 6, 12 पंच 60 म्हणजे किती? 7.5%. 7.5%. पर्याय तिसरा. पर्याय कितवा? तिसरा. समजतंय? करेक्शन त्याच्यात किती टक्के? 7.5. क्लिअर? चालायचं पुढच्या टाईपकडं. चलिए नेक्स्ट. चला बघा काय प्रश्न आहे की एका कमिशन एजंटने 3% कमिशन घेऊन 1350 रुपये कमविले तर त्याने एकूण किती रुपयाला माल विकला? म्हणजे याचा अर्थ काय माहिती आहे की एका कमिशन एजंटने 3% कमिशन घेऊन 1350 रुपये कमविले तर त्याने एकूण किती रुपयाला माल विकला? समजा 3% कमिशन म्हणजे 1350. बघा बरं का, 3% म्हणजे किती? 1350 रुपये. तर 100% म्हणजे किती? एक्स. करेक्ट आहे. चला मग काय होणार? 100 गुणिले 1350 भागिले 3. 100 गुणिले 1350 भागिले किती? 3. मग आता काय करायचं माहिती आहे? सोडवायला काय होणार? 3 1 3, 3 चौक 12, उरला 1, 3 5 15, 3 0 0. 100 गुणिले 450, मग किती शून्य? 3, जशाला तसे. 45 न 1 ला गुणा 45, येणार उत्तर 45,000 रुपये. का नीट बघायचं म्हणजे याचा अर्थ एका कमिशनने 3% कमिशन घेऊन 1350 रुपये कमविले तर त्याने एकूण किती रुपयाला माल विकला? तर 45,000चे 3%, 45,000चे 3% 1350 येतात का बघा बरं. मग 45,000 गुणिले 3 भागिले 100 गेला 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 गेला, 3 0 0 3 5 15 5 डोक्यावर 1 3 चौक 12 आणि 1 13 येतात. म्हणजे आपलं उत्तर करेक्ट आहे. येणार उत्तर 45,000. पटतंय, डोक्यात जात आहे, चलायचे पुढे. चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? एका कमिशन एजंटने 5% सर 5% म्हणजे किती हजार? 8,000. तर 100% म्हणजे किती? एक्स. करेक्ट आहे. तिरकस गुणाकार कसा? 100 गुणिले 8,000 पोटात रेष भागिले 5, 5 1 5, 5 20 100, म्हणजेच काय 20 गुणिले किती हजार? 8,000. मग बे आठी 16, 1 2 3, 3 आणि 1 4 0 1 2 3 4, 16,000 रुपये. 16,000 नाही, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, 1,60,000. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय, डोक्यात जातंय नक्की? चालायचं पुढे. चलिए काय विषय पुढचा? 7% कमिशन घेऊन 2800 रुपये कमविले. 7% म्हणजे 2800, तर 100% म्हणजे एक्स. तिरकस गुणाकार 100 गुणिले 2800 भागिले 7, 7 1 7, 7 चौक 28, 00 00 म्हणजे 100 गुणिले 400, 4 1 4 आणि 4 0 म्हणजे येणार उत्तर 40,000 रुपये. पर्याय चौथा, पर्याय चौथा. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही.